होय, या साईडला ठेवलं तर दुबा उडत नव्हतं, त्या खाद्यावर पुरा दुबा उडालं.
बरोबर आहे. काय होय रे? काय होय? कितीला आहे? दहा रुपयाला आहे. ओके ओके, काय काय तुझं काय रे? काय रे? काय होय? कस्टर्ड. काय होय रे? किती रुपयाला? किती रुपयाला आहे? सरक मानवी, सरक
मला घ्या की हो सर.
आलीस तू आता आता युट्यूबला येतो, धर, युट्यूबला येतोस. कितीला होय? दहा रुपयाला. गरम गरम आहे. अरे का होय रे? का होय? कितीला?
पावडबाई पप्पा
का होय? बघ कितीला? दहा रुपयाला. खायनाच काय गंगा?
सर, आमचा व्हिडिओ
काय खाल्या? खाल्या की नाही? काय होय दुर्गेश्वरी? काय होय?
संपली पाणीपुरी.
पाणीपुरी संपली. किती रुपयाचं प्रॉफिट झाले? हा,
चारशे झाले.
चारशे रुपये प्रॉफिट. किती इन्व्हेस्ट केल्या?
तेवढ्याच झाले, चारशे रुपये आम्ही खर्चाला.
किती इन्व्हेस्ट केल्या? पैसे किती भरल्या पहिलं? तीनशे रुपये सामानाला. प्रॉफिट किती झाले? चारशे प्रॉफिट, शंभर रुपये प्रॉफिट. सरक, अरे सरक सरक थोडं सरक
आपल्या मार्गदर्शक मिस्टर संपत रेड्डी यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं संस्थेतर्फे व विद्यालयातर्फे स्वागत स्वागत स्वागत.
सरक थोडं ना सरक. अरे तुमचं किती प्रॉफिट झाले? किती प्रॉफिट झाले? प्रॉफिट किती झाले?
विद्यार्थ्यांनी
पहिलं किती इन्व्हेस्ट केल्या? इन्व्हेस्ट किती केल्या?
विनंती आहे. स्वागत.
माहित नाही याला, काहीच माहित नाही. किती रुपये आले तुला?
मला माहित
पैसे किती इन्व्हेस्ट केलेस?
काय.
किती रुपये इन्व्हेस्ट केलेले माहित नाही. प्रॉफिट किती झालेले माहित नाही.
आता काय मोजलं बी नाही मी पैसे.
चल सरक.
थांबा थांबा थांबा, देत राहिले.
किती रुपयाला आणलीस हे डब्बा?
पाच रुपये.
प्रॉफिट किती झाले?
म्हणजे प्रॉफिट दोनशे अं, नाही, तीनशे साठ रुपये.
तीनशे साठ रुपये.
हम्म.
किती याच्यातले विकून गेले सगळे?
सगळे झाले, आता एवढेच आहेत मग.
ओके, सरक सरक. काय होय तुझं? बर्फी,
भेल, बर्फी आणि वटाणे.
भेल, बर्फी आणि वटाणे, चना.
चना चना.
कितीला विकालीस?
चना पाच रुपयाला, भेल दहा रुपयाला, बर्फी दोन रुपयाला.
हं ओके, खा तुम्ही, खा खा. अरे झाले की? किती झाले प्रॉफिट? किती पैसे झाले? फायदा
हजार रुपये, हजार हजार रुपये प्रॉफिट झाला.
हजार रुपये.
मी ब्रेड पकोडा ऐकलो होतो.
हां,
अजून काय म्हणतात ते, पास्ता ऐकलो होतो, तर मला हजार रुपये प्रॉफिट झाला.
हं. तुला रे, तुझं मोबाईलच का पैसे?
कुशाला.
लॉस किती झाले, प्रॉफिट किती झाले सांग. गट्टूस आहे का रे? क्या करा, काय खायलास? कितीला घेतलास?
सर, दोनशे पन्नास झाले.
किती रुपये?
दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास.
एकटा एकटा गेलतास? दोघं.
खाल्या की नाही? किती किती रुपयाला घेतलास? कुठे घेतलास तू रे? क्या लिया रे, क्या लिया? भेल.
इकडे हिशाब.
तर खाऊ वाला की का रे?
अरे काय
सँडविच.
किती रुपयाला आहे? किती रुपयाला?
दहा रुपये.
दहा रुपयाला. किती विकले आतापर्यंत?
आतापर्यंत लई विकले सर.
प्रॉफिट झाले?
हा, लई झाले.
किती झाले प्रॉफिट?
प्रॉफिट लई झाले हो सर.
मोजलं नाही का अजून?
नाही.
मोजायचं आहे. साडेचारशे. पहिले किती इन्व्हेस्ट केल्या?
पहिले तीनशे.
तीनशे रुपये इन्व्हेस्ट, साडेचारशे, शंभर रुपये प्रॉफिट. ओके.
हे बघा, गिऱ्हाईक पण आलाय.
आले काय गिऱ्हाईक?
हा, बघा गिऱ्हाईक किती लावे.
कितीला? दहा रुपयाला आहे ते. ओके. अरे क्या हो रे?
पाच रुपये प्लेट वाटाणा.
अरे कितीला होय रे?
पाच रुपये प्लेट वाटाणा.
अरे चिंटू, कितीला आहे? कितीला? पाच रुपये. किती प्लेट लावालास हे? किती प्लेट लावालास? पाच रुपये. पाच रुपये.
पाच रुपये प्लेट वाटाणा, वाटाणा.
अरे किती पैसे आले? इन्व्हेस्ट किती झाले? प्रॉफिट? अरे प्रॉफिट किती झाले सांग की.
पाच एकशे पन्नास रुपये झाले.
एकशे पन्नास प्रॉफिट झाले.
अरे काय आणलास तू?
खिचडी आणली, खिचडी.
संपली काय? बघू. अरे वा, किती पैसे आले तर? किती आलेत पैसे?
दीडशे रुपये प्रॉफिट झाले.
दीडशे रुपये प्रॉफिट झाले. किती रुपये इन्व्हेस्ट?
इन्व्हेस्ट झाले दोनशे.
दोनशे रुपये इन्व्हेस्ट.
दहा रुपये.
किती रुपये झाले प्रॉफिट?
दहा रुपये.
दहा रुपयाला एक.
नाही हो, दहा रुपये प्रॉफिट झाले.
फायदा किती झाला? फक्त दहा रुपये प्रॉफिट.
सर, इथे येऊ द्या. हे बघा, इथं गुलाबजाम आणण्यात आलेले आहे.
दहाच रुपये. कितीला आहे रे? पाचला दोन. पाचला दोन, दहाला चार. आतापर्यंत किती विकल्या?
तू बाहेर मागे.
चला, झालं इथं.
घ्या.
सर, याच्यावर घ्या सर. हाय सर, नमस्ते. डुमने सर, डुमने सर, हॅशटॅग.
आज गुरुकुल विद्यालय dharmabad येथे.
सर, युट्यूबला, युट्यूब युट्यूब. पाच सहा.
ए चला.
आलेस. किती बरे आले.
काय खायलीस रे? काय खायलीस? पळून चल्या का रे? खा खा रे खा. काय खायला? अरे किती रुपयाला होय? दहा रुपयाला. बरं बरं. अजून काय खायला? अजून काय खायला? पैसे नाही तुला देऊ पैसे?
सर, पेप्सी खायलो.
धर पैसे घे.
पेप्सी खायलो.
घे रे. नाही गेला घे. खरं खरं झालो, खरं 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 झालं. घेऊ अजून? उद्या आणून द्यायचं पैसे. फुकट घे की दहा रुपयाचं काय तर खाय, खाऊन देतो. युट्यूबला टाकून देतो आता हे सगळं.